नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी. नागरी सत्कार माजी विद्यार्थी स्नेह मिलन तथा कर्तव्यपूर्ती सोहळा कार्यक्रम संपन्न. उमरखेड तालुक्यातील मरसूळ येथे आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नागरी सत्कार माजी विद्यार्थी स्नेह मिलन तथा कर्तव्यपूर्ती सोहळा कार्यक्रम संपन्न. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे तथा प्रमुख पाहुणे यवतमाळ वाशिम लोकसभा प्रमुख विदर्भ पश्चिम संघटन पर्व नितीन भाऊ भुतडा, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, तहसीलदार राजेश सुरटकर, पोलीस निरीक्षक शंकरराव पांचाळ तथा जिल्हा सत्र माजी न्यायाधीश तसेच अनेक मान्यवर मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी त्र्याहत्तर वर्षाच्या कालखंडात उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरी करीत महसूल गावातील सुपुत्र उंच भरारी घेऊन देशातील न्याय, वैद्यकीय, प्रशासकीय, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मरसूळ चे मुख्याध्यापक उच्च श्रेणी सुभाषराव भालेराव यांचा सेवास्मृती सोहळा संपन्न. यावेळी एकशे सव्वीस मान्यवरांचा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी अनेक पद भूषवलेली माजी जिल्हा सत्र न्यायाधीश उच्च विभूषित पदे भूषवलेली माजी अधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा आमदार किसनराव वानखडे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच अनेक मान्यवरांनी आपल्या त्र्याहत्तर वर्षाच्या एकमेकांना भेटण्याचे योग आले, त्यामुळे अनेकांना अश्रू अनावर झाले. तसेच मागील त्र्याहत्तर वर्षाच्या कालावधीत जुन्या आठवणींना उजाळा देत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्यगण, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सत्कार आयोजन समितीचे तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, अध्यक्ष, उपाध्यक्ष व शाळा व्यवस्थापन समितीचे उच्च प्राथमिक शाळा या सर्वांनी अनमोल सहकार्य केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अंबुरे याने केले तर सूत्रसंचालन आर डी शिंदे याने केले, तर आभार प्रदर्शन दिलीप जाधव यांनी केले.